नांदगावला सकल मराठा बांधवांचा जन आक्रोश मोर्चा अर्धनग्न होऊन अंगावर चाबूक मारत केला शासनाचा निषेध शहरातील विविध मार्गाने काढण्यात आला जन आक्रोश मोर्चा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नाशिकच्या मध्ये जुने तहसील कार्यालयात जवळ साखळी उपोषण सुरू केले आहे मात्र आज तालुक्यातील सर्व मराठा बांधव यांनी एकत्र येत शहरातून जनआक्रोश मोर्चा काढला यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चाबूक अंगावर मारत शासनाचा निषेध या मोर्चात करण्यात आला यावेळी मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आले होते येणाऱ्या काळात सत्ताधिकारी यांना असेच चाबकाचे फटके देऊन त्यांना प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही जरांगे पाटलाच्या व सकल मराठा समाजासाठी तुम्ही काय केले आहे असे उपोषण करते विशाल वडभुले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले या तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आवाज जनतेचा न्यूज मराठी मनोज दादा जळंगे यांचं जे अंतरवाली आहे ते आजचा सहावा दिवस आहे आणि मनोज दादा जे स्वतःच्या शेदाला ज्या अंत यातना देता आहे या येणाऱ्या पिढीसाठी मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेता आहे ते मला बघवलं गेलं नाही म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चा चापकानं फटके ओढून ह्या निव नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतो आहे संविधानिक पद्धतीनं मागण्या करतो आहे तर हे दोन तीन जातींमध्ये तेड निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे पण मनोज दादा जळांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जळांगे पाटलांची तर आमच्या अंगावर आज मी स्वतः च चापकाचे फटके घेतलेले आहे येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या प्रशास येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी आ, आम सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जळंगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करता आहात म्हणून